बातमी जत मधून जत एजंटगिरी मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणार आमदार गोपीचंद पडळकर यांचा जनतेला विश्वास एजंटगिरीला लगाम लावल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही जत प्रांताधिकारी तहसीलदार यांना कार्यालयात सुरू असलेली एजंटगिरी कायमची बंद करण्याच्या सूचना दिल्या जनतेने एजंटाच्या मागे न लागता कामे होत नसल्यास आपल्याशी संपर्क साधण्याचे आव्हान आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकारांशी बोलताना केलेले होते जत तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेची कुणाचीही पिळवणूक होता कामा नये सर्वसामान्य जनतेच कुठलंही काम अडता कामा नये आणि हे काम करत असताना मध्यस्थीची गरज असणार नाही अशा पद्धतीच्या सूचना या प्रशासनाला दिलेल्या आहेत खरं तर जे अधिकारी आता आपल्या जत तालुक्याला आलेले आहेत ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि लोकांची काय अडचण असेल तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क करा आपल्या प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क करा तिथं तुमची कुठली अडचण येणार नाही उदाहरणार्थ रेशन कार्ड काढलं यामध्ये एक दलालाची चेन तयार झालेली आहे आणि मी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं या सगळ्या गोष्टीनं लक्ष ठेवून आहे बऱ्याच सुधारणा अधिकाऱ्यांनी त्यामध्ये केलेल्या आहेत तरी सुद्धा कोणी दलाली करत असेल तर माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे की दलालांची पूर्ण चेन ही तोडायची आहे कुठलाही दलाल तहसील कार्यालय प्रांत कार्यालय पंचायत समिती पोलीस स्टेशन कुठल्याही परिसरात दिसणार नाही याची व्यवस्था आपल्याला काही दिवसामध्ये करायची आहे एका दिवसात काम होणार नाही परंतु हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला सुधरवायचं आहे आता मी परत पंचायत समितीची एक बैठक घेतोय रोजगार हमीच्या कामाकडे आपल्याला पूर्ण लक्ष द्यायचं आहे गेल्या म्हणजे दोन हजार सतरा सालापासून दोन हजार चोवीस पर्यंत रोजगार हमीचं कामच झालं नाही जत तालुक्यामध्ये आणि म्हणून त्याच्या संदर्भातली एक व्यापक बैठक आम्ही आता पंचायत समितीला घेतोय तर आणखी काही तुमच्या सूचना असतील लोकांच्या तर निश्चितपणे तुम्ही संपर्क करा एवढी विनंती